एकदा बैलांना जर गाडी पास केली की साईडची गाडी किती पण टॉपची असू द्या, बैल ओव्हरटेकच करून देत नाही, साईडनं जाऊनच देत नाही, तर गाडी किती पण टॉपची गाडी असू द्या.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज चिखलीत आलो होतो. चिखलीचा हा तात्याराव म्हणून नंदी आहे. तर असे बरेच त्यांचे कार्यकर्ते त्यांच्यावर आलो होतो. तर बैलाचं वैशिष्ट्य लय खतरनाक आहे, पण थोडा अंधार होता की नाही पायऱ्या वाचून, पण बैलाचा पळबीळ एक नंबर आहे. तुम्हाला सगळी माहिती आहे व्हिडिओ मार्फत मिळेल. चला नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या सगळा.
आमचं नाव अवधूत जाधव चिखली. आमच्या बैलाचं नाव तात्याराव.
तात्याराव, काय सांगशील तात्याराचं वैशिष्ट्य काय नेमकं?
वैशिष्ट्य काय, आता चालूला तरी बैलाला बैल पूर्ण झालाय. लागोपाठ सातवं आठवं मैदान आहे. गट काढतोय, सीमेला 2-3 2-3 नंबरात उतरतोय.
म्हणजे काय होतं नेमकं सेमीला?
काय बैल पूर्ण ती खाली जरा बैल सुट्टीला तळ जरा जास्त देतोय. पण सांभाळून घेतोय, असं काय नाही. पण तरी बी गाडी काय बाहेर नाही येते त्या. काहीतरी खेळ होतोय सारखा.
मगाशी काय म्हणलास, काय झालं होतं वासरावरच?
वासरू आणि बैलाचं वैशिष्ट्य की 4 महिन्यात म्हणजे नवीन वासरू बी पाक नवीन जी वासरू आहे ना पहिल्यांदाच मैदानात काढणार आहे, ती वासरू पण बैलाच्या गळ्यात घालायचं आणि आता जो टॉपला पळतोय कोण पण तो पण गळ्यात घालायचा बैलाच्या, तसाच पळणार बैल. म्हणजे शहाणाच घेऊन जाणार, बारक्या नवीन वासराला बी घेऊन जाणार आणि जो टॉपला आता पळतोय त्यांच्याबरोबर बी घालायचा, तसाच खाईना त्याच्याबरोबर जाणार.
होय, म्हणजे कसलं विद्र वासरू असू
कसलं बिद्र असू द्या त्याला सरळच नेणार, दोन्ही खांदे घालायचा. आणखी
ही काय वैशिष्ट्य कशामुळे काय?
पहिल्यापासून बैल म्हणजे शहाणाच आहे बैल पहिल्यापासून. आणल्यापासून बैल आता म्हणजे दात लावल्यापासूनच तर, नाहीतर बैल कंटिन्यू एका दाव्यावर हे असायचा.
गुळाचं कसं कसं होईल? म्हणजे नेमका पळाय खाल्लं पुढे पर्यंत कसं आहे सांगतो?
बैल सुटल्यापासून जसा खाली पोहतो तसंच वर निकालात पण स्पीड आहे त्याचं. बैलाचं बैल आदत मध्ये.
अरे लय करंट आहे का नाही?
हो.
जसा सुट्टीला पळतोय का नाही तसा निकाला पळतोय.
तसाच निकालात पण पोहतोय.
होय, प्लस गाडीला हा.
बैलानं जर त्याच्या उरावली गाडी खाली तळात ठेवली मागच तर गाडी तो बैल सरकून देत नाही. मग ड्रायव्हरनं त्याला हाणू द्या किंवा हाणून नाही, पाक मोकळा जरी बैल सोडला तरी बैल गाडी सरकून देत नाही.
म्हणजे शेजारची गाडी पुरली पाहिजे पुढे पुढे.
शेजारची गाडी पुरली नाही पुरली म्हणजे त्यानं बैलाचं वैशिष्ट्य की जर बैलानं समजा त्याच्या शेजारची गाडी मागे ठेवली की नाही एकदा खाली सुट्टीलाच की तो गाडीत सरकून देत नाही. मग ड्रायव्हरनं त्याला हाणू द्या किंवा मोकळा पाक मोकळा सोडायचा, त्याला हातच लावून घेत नाही तो जर गाडी
म्हणजे 7 गाड्या जर गटात असल्या आणि ह्यो जर खालनं निघून गेला तर निघूनच गेला.
हा, मग निघून मग शेजारची गाडी सरकून देत नाही.
मग ओळखायचंच का आज नंबर आपला?
हा, गाडी जर शेजारची फक्त शेजारचाच पुरला पाहिजे आपला.
आता काय होते नेमकं, म्हणजे काय पायऱ्याचं काय विषय होते?
तिथं ते गट आता आम्ही कुठनं बी म्हणजे आज असं काय नाही, आम्ही मधनं चिठ्ठी पाहिजे बाहेर जिथं येईल तिथं पळी होतोय, गट काढतोय. आता लागोपाठ आपल्याकडे काय व्हिडिओ पण आहे त्या सगळ्या अवेलेबल आताच्या चालूच, असं काय मागचं पण सांगणार नाही, चालूच या महिन्याभरात व्हिडिओ आहे ते सगळं.
लागोपाठ 7 मैदानं झाली.
कंटिन्यू गट काढतोय बैल बाहेरनं कुठल्या बी खांदे, आपल्या बैलाचा खांदा डावा आदत मध्ये आता बैलानं खांदा फोडलाय, डावीनं पळायला लागलाय, तरी पण आता उजवीनं पण आणतोय. आता कालच परवा दिवशीच उजवीनं गट काढला बाहेरनं, सीमीला डावीनं हाणला, गाडी इथनं तिथनं टापोटाप पळत्या.
निकालात गेल्यावर जरा ते तास एकार असल्यामुळे उजवीला त्या उजवीच्या बैलाला सोसलं नाही, बैल तासात गेला आणि 2 नंबरला गाडी उतरली सेमीला.
म्हणजे आता फाटी बिटी शिवली बांधली.
आपला बैल स्वतः आपला तागायत कुठल्या बी आमच्या भागातल्या मालकाने, कुठल्या बैल मालकाने सांगायचं की त्या चिखलीतला बैल तासात गेलाय म्हणून, किंवा चिखली कुठल्याही भागातल्या, म्हणजे ओपन चॅलेंज आहे कुठल्या बी, हा कुठल्या बी सांगायचं की ह्या आमचा बैल आम्ही तासाला लावला. म्हणजे जी जी ह्या बैलाला वळखते ती त्यांनी कुणी पण सांगायचं आमच्या बैलाने ह्या बैलाला तासात लावले, किंवा सोसलं नाही खालीच तासाला लावले, वर निकालात पण तासाला.
शक्यच नाही गोष्ट.
शक्यच नाही.
म्हणजे
आदत असल्यापासून, आत्ताचा विषय सोडूनच द्या, आदत असल्यापासून आपला बैल म्हणून कधी तासात गेला नाही आणि दुसऱ्याला बी कधी घालवलं नाही बैलानं.
अरे.
जरी तो दुसरा प्रयत्न करत असला तरी घेऊन येणार.
तुला काय वाटतं कुठल्या कुठल्या आता म्हणजे तुझ्या डोक्यात कुठलं पैरायचे केलं गाडी पळेल किंवा काय?
आता तसं आपल्याला तळातनं वर निकालापर्यंत पुरणारा बैल पाहिजे, म्हणजे आम्हाला आमच्या बैलापेक्षा 2 उड्या जास्त पळणारा बैल पाहिजे.
कसला बैल पाहिजे तुला?
आम्हाला बैलच तसला गावना, आम्ही घालतोय त्या बैलाला बैल तोंड काढूनच पोहतोय.
आदत असल्यापासून बघतोय मी, पण बैलाला बैलच पूर्ण मैदानामध्ये.
काय होतं म्हणजे नेमकं?
म्हणजे वायदीत येऊन सुद्धा बैल पूर्ण झालाय. त्या पुढच्या बैलाला वायदीत येऊन गाडी भाडं देऊन सुद्धा बैल पूर्ण झालाय. वैशिष्ट्य म्हणजे 4 महिन्याचं वासरू जरी घातलं बैलाला, न समजणार न झोपलेलं तरी बैल खालनं अंगावर गाडी घेऊन स्वतः ओढत आणतो गाडी होईल.
कसलं वासरू असू दे.
कसलं पण वासरू असू दे, किती पण इतर वासरू असू दे, बैल असू दे, काय पण असू दे.
ते मागाशी म्हटले तळाचा बादशाह म्हणजे नेमकं काय सांग?
तळाचा बादशाह म्हणजे तळाला बैलच पुरत नाही.
कसला पण?
कसला पण असू दे, खालच्या 100 फुटात बैल हातातच राहणार.
किती दिवस
कुठला पण बैल घाला. आता आम्ही शापूरच्या मैदानात एक वासरू घातलेलं, दुसरं वासरू होतं, ती स्वतः म्हणली की आमच्या वासराला पहिल्यांदाच ह्यो बैल हातात राहिलाय, नाहीतर आमचाच बैल हातात असतो म्हणते ती वासरू सारखं.
होय.
हा, त्या वासराला पहिल्यांदाच ह्यो खाली तळाला बैल पूर्ण.
तर काय म्हणा ड्रायव्हर बद्दल?
ड्रायव्हरला म्हणजे आम्ही बाहेरचा कुठला ड्रायव्हर बसवत नाही, मोठा ड्रायव्हर हिंद केसरी वगैरे काय, कारण आमचा बैल कुठल्या पण ड्रायव्हरला पोहतोय. असं नाही की ह्यो ड्रायव्हर बसला पाहिजे आणि मगच आमचा बैल पळणार, असं नाही. कुठला पण ड्रायव्हर बसवा, पाक बारकं पोरग जरी बसवलं शाळेतलं तरी बैल तेवढाच पळणार, आणि हिंद केसरी जरी ड्रायव्हर बसवला तरी तेवढाच पळणार.
ती काय
असं नाही काय, आणि गंडवा गंडवीचा विषयच नाही, सरळ जाणार. कुठला पण बैल असू दे, किती पण इतर असू दे, तो सरळच बैल येणार.
होय.
हा, कसला पण इतर बैल असू द्या, बैल
कसला पण
वैशिष्ट्य ते आहे आमच्या
सरळ जाणार बैल.
होय.
बैलाचं वैशिष्ट्यच आहे ते.
हा. खालच्या भाग वासराला उठी जरी कळत नसली का नाही तरी पाक पाय बांधून गाडी बांधून सकट बैल वरपर्यंत आणतो वर गाडी.
वासरू. आम्ही असं म्हणतोय ना तुम्हाला की तळ आहे इतकं भरपूर तळ आहे, भरपूर तळ आहे, पण बैलाचं एवढं शांतपण आहे की मी तुम्हाला ते सांगतोय, जेवढं बारकं वासरू घालणार ना त्याच्यावर तसाच तळ देणार तो, आणि जेवढा तळाचा बैल घालेल त्याच्यावर बी तसाच तळ देणार. असं काय नाही.
जसा पुढचा पळतोय तसाच ह्यो पळणार.
तसाच तळ देणार.
जसा पळतोय की नाही दुसरा तसाच ह्यो पळणार.
वासराला जरा पण त्रास देणार नाही.
आता आमची घरची वासरं एवढा मोठा बैल आहे, पण आमची घरची वासरं आहे ते, तर ते आम्ही नवीन वासरू घेतलंय बघा, अजून त्याला व्यसन नाही.
त्या वासराला. त्या वासराला अजून उडी बिडी कळत नव्हती, त्याच्याबरोबर आम्ही ह्याला झोपलाय आणि फेरा काढलाय. तर शहाणा घेऊन गेला पहिल्या फेऱ्यातच, म्हणजे त्या वासराचं आम्हाला हे कळत. आणि दुसरं वैशिष्ट्य असं की बैलाचं व्यायामाच्या बाबतीत बैल म्हातारा बाधा बैल असतो म्हणा आपला, ते नुसते कळवाला हे चालणारे, तसल्या बैलांच्या बरोबर घालायचा व्यायामाला.
होय.
हा, आणि व्यायामाला कधी पुढे दोघं लोंबकाळली ती, म्हणजे पुढे जो एकाने धरायचा, मागे एकाने धरायचा, टाप घालायचा.
मग त्याला अड्डा ते अड्डा कळत तर व्यायाम ते व्यायाम कळतो.
हा, व्यायामाला मोकळा बैल सोडायचा पूर्ण, तसाच चालणार व्यायामाला. त्यामुळे बैलाला व्यायाम द्यायला आम्ही असं.
कुठल्या जातीत मोडतो नेमकं ह्यो?
तो मैसुरी जाते मग बऱ्यापैकी आपला मथुर पोहतोय ना राहुल भाईंचा, त्या त्या टाकातला बैल आहे.
ते काय शिंगा बिंगा तशी जायची
हो, सेम. त्याला पायाला जरा पिकअप मधनं उतरवताना लागलेलं आणि दुसरा तवा दुसरा होता बैल.
हा
आमच्या गावातला जो बैल होता, आबी दादा म्हणून आहे, त्यांचा बैल होता. आणि दुसऱ्याच्या मैदानाला गेलेलो आणि चांगली गाडी होती गटात. बैला आमचा म्हणजे म्हणलं लागले काय करायचं काय करायचं, पण आता लय दिवसात आधीच वासरू काढलेलं बाहेर, एकतर बैल भेटत नव्हती.
बरोबर.
आणि त्या मित्रानं बैल दिलेला आपल्याला म्हणून आपण काढला बैल, हाणला तिथं, वाटलं नव्हतं गट काढावं तिथं. पण बैलानं मागणं म्हणजे गाडी ती मागणं ओव्हरटेक करून गाडी चांगल्या गाड्या टाकली त्या गटात.
होय.
आपण काय त्या बैलांचे नाव घेत नाही.
त्या आठवणीतलं मैदान.
हा, त्या आठवणीतलं मैदान नाराज केलं नाही, म्हणजे खायनं माणसं आराडलेली की ती शेजारची गेली म्हणून. पण आम्ही शेवटपर्यंत गप होतो. आम्हाला माहित होतं जर बैलानं गाडी ती, तुम्हाला मागा सांगितलं तसं वैशिष्ट्य, जर बैलानं गाडी माग घेतली की बैल गाडी सरकून देत नाही.
पास केली का?
गाडी आम्हाला माहित होतं गाडी लावणार, जर बैल खायनं निघून गेला गाडी लावलीच तेव्हा बैलानं.
तुमचा अनुभव कसा आहे तात्यारावरचा?
तात्याबरोबर मी पहिल्यांदाच का नाही आमचा खोंड गरोडा म्हणून पळतोय आता, त्यानं शिकवलं आपल्याला. पहिल्यांदा जो मी आणला का नाही बैल गरोडा म्हणून आमचा, पहिल्यांदा ह्याच्याबरोबरच हे केलं, गळ्यात घातला.
आणि ते वास्त्र शिकवाय भारी जायचे
हो हो हो.
बिनजोडच धरलेला आहे.
हा.
बिनजोड केली त्याने.
म्हणजे पहिलाच वास्त्र घेतला ना गुलाल.
हो, गुलाल.
महिना चालू होतो वासरू आणून.
होय.
आणि त्यांचा फोन आला, बैल भेटणं झालाय, नवीन वासरू आहे.
दिला तात्याराव.
दिला म्हणजे आता कसं आहे गावातले ते फोन केला कधी पण हजर लागते ते. ते मला म्हणले बैल दे एक, काय बी कर, बैल दिना, ते नवीन वासरू आहे त्यामुळे कोण बैल दिना झालाय.
हा हा.
चालतंय म्हणलं, मैत्रीपूर्ण
कशी झाली शर्यत त्या दिवशी काय?
शर्यत एक नंबर.
म्हणजे बैल खात्री
मागणं आपली गाडी मागे राहिली होती आणि तोंडाला धरली गाडी.
होय.
हो.
ते वैशिष्ट्यच आहे.
हो.
वैशिष्ट्य. पदूर टाकला होता बैला.
हो.
यांच्यासाठी मी बऱ्यापैकी पदूर टाकत नाही आता, कारण कसं होतंय लय ताप होतोय बैलाच नाही एकतर गाडीवर, यांच्यासाठी टाकली. निकाला तर आम्हाला वाटलंच नव्हतं गाडी लागल, गाडी ओढून पुढे वासराने पण यांच्या साथ दिली, कारण ह्यासनी कोण बैलच देत नव्हते.
गाडी लागल.
होय.
हा, आपण धरली गाडी, मागणं जाऊन सामना झाला ते.
तुमचा कसा अनुभव आहे तात्यारावरचा?
तात्या तात्या मी आता चोरांच्या मैदानात आमच्या घरची गाडी आहे तेव्हाच मी बघितलं.
हा.
बैलाच्या पाया लागल्या त्या मोठ्या बैलाच्या, तेव्हा तात्यानं ओढून गाडी लावली.
होय.
हो, सामना झाला आमचा तिथं.
हा हा
मग तात्यानं ओढून गाडी लावली मैदान.
म्हणजे पुढे लावतो तर लावतोच आहे का नाही?
लावतो ते लय यशात आहे बैल.
हो.
होय.
हो.
हा व्हिडिओ आहे ते आपल्याकडे आणला.
शेजारची गाडी जशी चटका आली तसा बैल असा हातभर असा पडत
तुमची कुठल्या नावावर गाडी पडते का? ही सगळी टीमच असते सगळी?
ते म्हणजे तात्याराव चिखली.
फेमस असते आमचे.
तात्याराव ही भानगड काय असं नाव असं वेगळं तात्याराव?
ती वासरू आदत घेतलेलं आपण,
ते
हा,
आदत घेतलं तेव्हा ते एक डायलॉग फेमस झालेला बघा, तात्या सोडा तात्या सोडा.
असं हा.
हा, त्याच्यावर नाव ठेवलं.
हा, मग त्यावेळी काय झालं,
तर नाही नाही
मला वाटलं का घरात कोण तात्या बित्या होतं काय म्हणून नाव
नाही नाही नाही,
नाही,
ठेवलं काय?
नाही, त्याचं खरं नाव रॉकेट आहे,
ती काय झालं
हा,
पण ते तात्याराव सोडा या डायलॉग वर त्याचं नाव तात्या पडलंय.
ते तात्या म्हणजे तेव्हा तो डायलॉग फेमस झालेला.
होय.
आणि ते
हा हा.
आणि त्यावेळी वासरू एका याच्या वासरा जाऊन येऊन ती माणसं बघितली की सारखी सोडायसाठी असं उड्या घालणार काय, मग ते पोर तात्या सोडा तात्या सोडा म्हणायचं, ते नावच पडलं तात्याला.
मग ते म्हणून म्हणून पोरांना तात्याराव ठेवलं काय?
आणि त्या नावात यश पण आहे, म्हणजे चांगलं आहे.
जायची ताट्यात आपलं गुलाल आहे.
त्याला दुसऱ्या नावानं कुठल्या पण हाक मारा, बावरणार नाही, पण तात्या म्हणलं की बैल लईच बावर.
पहिल्यांदा बैलाचं नाव ठेवलं रॉकेट, परत पोरांनी नाव ठेवलं तात्या.